हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं 4 टक्स ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. तर हा 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर त्याची आता आपण कापडावरती कटिंग कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज कटिंगमध्ये काय अडचणी येत असतील तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की मदत होणार आहे. तर इथं बघा अस्तरचं कापड घेतलेलं आहे मी आणि खालच्या साईडला असं खडून एक लाईन सरळ लाईन अशी ओढून घ्यायची, जेणेकरून आपलं अस्तर जर खालीवर असेल तर माप चुकणार नाही याची काळजी घेत आपल्याला इथं खालच्या साईडला लाईन ओढून घ्यायची आहे. आता बंद बाजू आहे ती माझ्या साईडला ठेवली मी ब्लाऊज अस्तरची. तर इथं आपल्याला बंद बाजूकडून पाठीमागचा भाग काढायचा आहे. तर त्याच्यासाठी बघा उंची जी आहे ते तुम्ही इथं आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर बघा लाईन ओढलेली आहे, तिथून ब्लाऊजची उंची जी आहे इथं 15 इंच घेतलेली आहे मी. तर इथं 15 इंचावरती मार्क केलं बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे 5 इंच, इथं बघू शकता. तर आपण इथं 5 इंच जिथं माप टाकलं आहे तिथून बघा असे व्यवस्थित आपण माप टाकून घ्यायचं, म्हणजे पूर्ण उंची जी घेतली होती 15 इंच ती आहे की नाही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथं मुंड्याचं माप टाकायचं आहे 5.5 इंच. तर चौथी साईजसाठी बघा 5 इंच शोल्डर आणि 5.5 इंचचा मुंडा आहे तो परफेक्ट बसतो. तर या पद्धतीने इथं आपल्याला माप टाकायचं आहे. आता चौथी साईजचा आहे, मग छातीचा चौथा भाग टाकायचा आहे 8.5 इंच. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच किंवा 2 इंच इथं घेऊ शकता. तर इथं मी 1.5 इंच घेतलेलं आहे, त्यासाठी 10 इंच इथं आलेलं आहे बघा. अशी लाईन ओढून घ्यायची. आता 10 इंच आपण वरती जे टाकलं तेच आपल्याला खालच्या साईडला सुद्धा म्हणजे कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला तेच माप टाकायचं आहे. तर पाठीमागच्या भागाला आपण टक्स वगैरे घेतो त्याच्यासाठी हे परफेक्ट असं येतं. त्यासाठी जेवढं माप आपण वरती टाकलं मुंड्याच्या तिथून तेवढंच माप खाली टाकायचं. आता इथं पाठीमागचा मुंड्याचा आकार काढायचा आपल्याला, तर 1.5 इंचावरती असं मार्क करून घेतलं बघा मी. आता बघा मुंडा आहे त्याचा इथं मध्ये काढायचा आहे आपल्याला. बघा जर तुम्हाला जर मुंड्यामध्ये काय अडचणी येत असतील म्हणजे फुगा येत असेल किंवा चुन्या येत असतील तिथं, तर या पद्धतीने तुम्ही मुंड्याचा आकार देऊ शकता. आणि बघा जास्त मोठं माप जर राहिलं तर काखेमध्ये असं फिट्ट होतं, टाईट होतं ब्लाऊज, त्यासाठी बघा इथं खालच्या साईडला तुम्ही या पद्धतीने अर्ध्या इंचावरती खाली मुंड्याचं माप आहे ते असं या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. शक्यतो मोठ्या मापांसाठी जसं अडचण येत असते तर लहान मापांसाठी व्यवस्थित मुंड्याचा आकार असा या पद्धतीने द्यायचा, व्यवस्थित बसतो तो. तर आता याची आपण कटिंग करून घेऊया.
तर बघा या पद्धतीने आपल्याला आकार जो आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. आता आपण पहिले आकार काढला होता तोच मी इथं कट करते आहे. जर तुम्हाला मुंड्यामध्ये अडचण येत असेल तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही खालच्या साईडला अर्धा इंचावरती मुंड्याला डाऊन करू शकता. आता खालच्या साईडहून सुद्धा आपल्याला सरळ असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं बघा पाठीमागचा भाग आपला तयार झाला आहे, 34 साईजचा आहे. तर आता आपल्याला हाच ठेवून आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. तर बघा असं व्यवस्थित अस्तर घेऊन घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आणि या साईडला सुद्धा आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे, कारण अस्तर जे आहे ते खालीवर जर असेल तर आपलं माप चुकणार नाही. तर बघा इथं लाईन ओढून घेतली मी. आता हे 34 साईजचं आहे, त्याच्यासाठी स्लीव्ज छोटे होते त्याच्यासाठी बघा या साईडला मी बाहीची कटिंग करणार आहे आणि या साईडला आपण पुढच्या भागाची इथं कटिंग करणार आहोत. तर बघा असं व्यवस्थित ठेवायचं. आता बघा असं ठेवायचं आहे, जसं आहे तसं आखायचं आहे. त्याच्या अगोदर काय करायचं, इथं आपल्याला हुकपट्टीसाठी पाव इंच किंवा अर्धा इंच इथं एक्स्ट्राचं कापड सोडायचं आहे. हे बघा व्यवस्थितपणे इथं एक्स्ट्राचं कापड सोडलं आणि बघा पूर्ण उंचीमध्ये आपल्याला पुढच्या भागामध्ये पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा जो पार्ट असतो आपला पुढच्या भागात आपल्याला 1 इंच जास्तीचं घ्यावं लागतं. तर त्यासाठी बघा मी इथं 16 इंच पुढच्या भागाची इथं उंची टाकलेली आहे आणि जसं आहे तसंच बघा इथं आखून घेते आता मी. इथं बघा या पद्धतीने व्यवस्थित आखून घेतलं. आता इथं आपल्याला पुढचा जो मुंडा आहे त्याचंसुद्धा आपल्याला माप टाकायचं आहे, तर त्यासाठी असं आखून घ्यायचं. आणि इथं बघा व्यवस्थित इथं 1 इंचावरती आपल्याला मार्क करायचं आहे, म्हणजे खालून असं या पद्धतीने तुम्ही 1 इंचावरती मार्क करायचं. इथं बघा या पद्धतीने. आणि पुढचा जो मुंडा आहे त्याचा व्यवस्थित असा आकार देऊन द्यायचा. असं केल्याने काय होईल की तुमचा जो म्हणजे ब्लाऊज शिवणार तेव्हा व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल, म्हणजे छातीमध्ये असं टाईट होणार नाही तो ब्लाऊज. तर व्यवस्थितपणे बघा इथं आपण मुंड्याचा आकारसुद्धा काढून घेतलेला आहे. आता इथं बघा या साईडलासुद्धा आपण अर्धा इंच वाढवलं, त्या साईडला आपल्याला फिटिंगच्या साईडलासुद्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. तर बघा हे टक्स जे आपण घेतो 4 टक्सचे, तर ते टक्स एक्स्ट्राचे असतात, त्याच्यासाठी मग ते टक्स घेताना आपल्याला फिटिंगमध्ये काय अडचण येणार नाही याच्यासाठी अर्धा इंच फिटिंगच्या साईडला मी वाढवलं आहे. तर या पद्धतीने बघा या साईडलासुद्धा मी लाईन ओढून घेते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल ते. इथं बघा शोल्डर बरोबर आलेले 5 इंच. आता आपल्याला इथं पुढचा जो गळा आहे तो आखून घ्यायचा आहे पहिले. तर 2 इंच गळा रुंदी घेतली मी इथं. 6 इंचचा गळा होता, 6.5 इंचावरती मी इथं मार्क केलं आणि या पद्धतीने 2 इंच खालच्या साईडला सुद्धा आखायचं आणि असं बॉक्स बनवायचं आपल्याला गळा काढण्यासाठी. तर तुम्ही इथं पुढचा जो गळा आहे तुम्ही आवडीनुसार इथं घेऊ शकता. पानगळा घ्या, बसेरा घ्या, गोल घ्या. तर इथं सिंपल असा मी गोल गळा घेणार आहे. हे बघा या पद्धतीने ब्लाऊज एकदम घालून एकदम व्यवस्थित परफेक्ट असं बसतं. तर याचं तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर या ब्लाऊजची तुम्हाला शिलाईन म्हणजे शिलाईन कशी करायची, म्हणजे ब्लाऊज कसं शिवायचा त्याचंसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा खालच्या साईडलासुद्धा मी अर्धा इंचावरती अशी लाईन ओढून घेतली, कारण आपण इथं क्रॉसपट्टीसुद्धा सोबतच काढणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे खालच्या साईडला, म्हणून आपण पुढच्या साईडला इथं वाढवलं होतं. आता क्रॉसपट्टी बघा गळ्याच्या बाजूला मी 3.5 इंच घेतली आणि फिटिंगच्या साईडला 2.5 इंच घेतली. आता या पद्धतीने आपल्याला इथं व्यवस्थित अशी सरळ लाईन आखून घेतली मी आणि असा थोडासा कर्व आकार दिला, म्हणजे आपल्या क्रॉसपट्टीचा आकार देऊन द्यायचा. आता बघा क्रॉसपट्टी जी घेतली आपण तिथून आतमध्ये बघा आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे 3.5 इंच घ्यायचं. त्याच्यानंतर वरच्या साईडला 2 इंच घ्यायचं आणि लाईन ओढून घ्यायची सरळ अशी. आता इथून बघा आपल्याला याचं एक तर मध्ये काढायचं तुम्ही, आणि तो व्यवस्थितपणे असं बघा मध्ये काढून घेतला मी. आता इथून आपल्याला 34 साईजचा आहे, त्यासाठी 1.5-1.5 इंचावरती आपल्याला हे जे टक्स असतात त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. आणि मोठं जर माप असेल तर तुम्ही इथं टक्सचे जे अंतर आहे मधलं तर ते तुम्ही इथं 2 इंच घेऊ शकता. तर व्यवस्थित असं आखून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आता बघा इथून 2.5 इंच आपण क्रॉसपट्टी घेतली, तिथून वरच्या साईडला अर्ध्या इंचावरती मार्क करायचं आणि हा टक्स या पद्धतीने आखायचा आहे. हे बघा, तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये बसतो. तर बघा या पद्धतीने मी इथं पुढच्या पार्टची इथं कटिंग करून घेतलेली आहे. इथं बघा आपलं आखून घेतलेलं आहे. आता टक्स पुढचा जो टक्स आहे तो बघा इथं दोघं साईडला अर्धा अर्धा इंचावरती मार्क करायचं आणि व्यवस्थित असं टक्सचं माप आहे ते या पद्धतीने काढून घ्यायचं आहे.
व्यवस्थित. हे बघा, आता या पद्धतीने इथं कटिंग करायचं व्हिडिओ जो आहे तो इथं शूट करायचा राहिला होता, त्यासाठी बघा या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण बाहीची कटिंग करूया. तर त्यासाठी बघा 2 पदरी जे अस्तर होतं आपलं ते तसंच घेतलेलं आहे मी आणि या साईडला एक्स्ट्राचं पार्ट आहे, आपण लाईन ओढली होती ते इथं मी कट करून घेते, जेणेकरून बाही जी आहे ती आपली व्यवस्थित येणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथं डबल अस्तर आहे ते म्हणजे 4 पदरी अस्तर आहे. हे बघा या पद्धतीने अस्तर ठेवायचं. आता आपण बघा छातीची घडी जी आहे म्हणजे शिलाई मार्जिन सहित आपण 10 इंच घेतली, तर बाहीची घडी टाकताना 1 इंच मायनस करायचं आहे, म्हणजे 9 इंचावरती आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित पाहून घ्यायचं. तर तुमची जर बाही जरी उरत असेल तर या पद्धतीने तुम्ही जर बाही जर कटिंग केली तर एकदम व्यवस्थित परफेक्ट बसते आणि एवढीसुद्धा उरत नाही शिवताना. तर नक्की ट्राय करा. तर बघा 5 इंचाची बाही आहे, तर दोघं साईडला मी 5-5 इंचावरती असं मार्क करून घेतलं, या पद्धतीने लाईन ओढून घेतली. आता त्याच्यानंतर बघा वरून आपल्याला खालच्या साईडला 2.5 इंचावरती मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये 2 इंच घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मापांसाठी हे 2 इंच एकच माप आहे ते. आता व्यवस्थित बघा हे दोघं पॉईंट आपल्याला या पद्धतीने लाईन ओढायची आहे, इथं बघू शकता. आता 3 मार्किंग करायची आपल्याला 1.5-1.5 इंचावरती. मोठं जर माप असेल तर तुम्ही इथं 2 इंच घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने 3 मार्क केले मी. आता पहिला जो मार्क आहे आपण मार्किंग केलेलं आहे ते त्याला खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आणि 2 जे मार्किंग आहे त्यांना वरच्या साईडला अर्धा अर्धा इंच या पद्धतीने तुम्ही मार्किंग करायची, जसं मी दाखवते तसं. पहिला जो आकार आहे तो बघा या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित द्यायचा आहे. हे बघा, तर असं बाही कटिंग करून पहा, बाही अजिबात उरणार नाही आणि फिटिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित बसते. तर नक्की ट्राय करा. आता खालच्या साईडला आपल्याला इथं मुंड्याचा आकार टाकायचा आहे, म्हणजे दंडघेर टाकायचं आहे, सॉरी. तर दंडघेर आहे ते 6 इंच आहे आणि मार्जिनचं 2 इंच या पद्धतीने आकार इथं आपल्याला आखून घ्यायचं आहे. आणि सर्वात पहिले इथं बघा वरचा जो आकार आहे बाहीचा तो कट करायचा आहे. हे बघा या पद्धतीने खडूने मार्क केलं होतं आपण, तसं व्यवस्थित कट करायचं आहे आणि बाही ओपन करायची. त्याच्यानंतर जो पुढचा जो आकार आपण आखला होता तो कट करायचा आहे. इथं बघा या पद्धतीने. तर बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसते, छातीतसुद्धा टाईट होत नाही आणि शिवतानासुद्धा व्यवस्थित पुरते ती. तर हे बघा एकदम परफेक्ट अशी बाही कटिंग झाली आपली. आता आपल्याला जे आपण पॅटर्न कटिंग केलेलं आहे अस्तरचं ते आपल्याला इथं कापडावरती कटिंग करायची आहे. तर इथं बघा ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे मी, त्याचं बंद बाजू आहे ती माझ्या साईडला ठेवली आणि पहिले इथं पाठीमागचा भाग इथं आपण कट करून घेऊया.
तर इथं मी एक एक पार्ट कट करून दाखवते, मशीनच्या टेबलवरतीच काम चालू आहे माझं त्याच्यासाठी. तर हे बघा व्यवस्थित एक एक पार्ट कट करायचा जसा आहे तसा. इथे थोडंसं मी पुढचा जो पार्ट होता आपला तो इथं थोडासा तिरकस ठेवला मी. तर हे बघा या पद्धतीने पुढचं पार्ट कटिंग करताना सुद्धा तिरकस ठेवतात, पण जसं आपल्याला माप येतं तसं म्हणजे कापड जेवढं राहतं त्याच्यानुसार आपल्याला कटिंग करायची असते. तर बघा या पद्धतीने मी सरळ बाजूवरतीच कट केलं आहे. आता इथं बाही कटिंग करूया आपण. तर हे बघा खालच्या साईडला कापड खालीवर होता त्याच्यासाठी एवढं अंतर सोडून मी इथं बाही ठेवलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने मी इथं आता कटिंग करून घेते. तर या ब्लाऊजचे जर तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. याच्या आधी पण 34 साईजचं मी कसं शिवायचं ब्लाऊज त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे 4 टक्स ब्लाऊजचा, तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा जाऊन पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन देईल. तर हे बघा या पद्धतीने आपलं इथं कटिंग झालेलं आहे. क्रॉसपट्टी, बाही, हे पुढचे पार्ट आहे. तर पुढचे पार्टचे अस्तर कसं जोडायचं ते तुम्हाला दाखवून देते मी. तर टक्स आहे त्यांना व्यवस्थित बघा असे या पद्धतीने डार्क करून घ्यायचे खडूने, जेणेकरून आपल्या दुसऱ्या पार्टवरती ते एकदम व्यवस्थित छापलं जाणार. तर या पद्धतीने दोघं आहे ते व्यवस्थित पार्ट मी एकावरती डार्क करून घेतलं आणि व्यवस्थित असं या पद्धतीने छापून घ्यायची. हे बघा असे. त्याच्यानंतर बघा आपलं ब्लाऊज पीसचा कापड आहे तो असं व्यवस्थित ठेवायचा. हे दोघं पार्ट आपले सेपरेट झाले. तर या पद्धतीने जसं आहे तसं आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.